गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नंदर्गी अँड कंपनीनं सोलापूर बार्शी हायवेवर सुलभ हप्त्यानं ओपन प्लॉट खरेदी करण्याची सुवर्ण संधी ग्राहकांना दिली आहे.
नंदर्गी अँड कंपनीच्या वतीनं सोलापूर बार्शी हायवेला गुरु पार्क प्रकल्प साकारण्यात येत असून शहरालगत सुखसुविधांनी युक्त ओपन प्लॉट्स बजेटमध्ये उपलब्ध आहेत. NA proposed layout, town planning approved layout, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा उतारा आणि अंतर्गत सर्व सुखसुविधांनी परिपूर्ण असा हा प्रकल्प आहे. दरम्यान, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दर महिना कमीत कमी 25,000 रुपये भरा, तसंच 3 वर्षांच्या सुलभ हप्त्यांवर प्लॉट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्लॉट बुक करणाऱ्या ग्राहकांना 10 ग्रॅम चांदीचं नाणं भेट देण्यात येणार असल्याचं सागर कटकधोंड आणि विकास होडगे यांनी सांगितलं. ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
गुरुपार्क हा सोलापूर बार्शी हायवे टच येथील 45 एकरातील भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प आहे. या ठिकाणी 45 एकरामध्ये आम्ही 590 ओपन प्लॉटची आखणी केलेली आहे. 590 ओपन प्लॉट्समध्ये 500 स्क्वेअर फीटपासून ते 5000 स्क्वेअर फीटचे प्लॉट्स आम्ही तिथे अवेलेबल केले आहेत लोकांसाठी. तसंच फक्त प्लॉट आम्ही सेल न करता इंटरनल सगळ्या गोष्टी आम्ही डेव्हलप करून देतो आहे. इंटरनल गोष्टी डेव्हलपमेंट्स काय काय आहेत? एंट्रन्स गेट, आतमध्ये डांबरी रस्ते, स्ट्रीट लाईट, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, लहान मुलांना खेळायचं मैदान, या सगळ्या गोष्टी डेव्हलप करून देतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर 3 वर्षाच्या हप्त्यावर देतो आहे. आम्ही सोलापूरचा एक नॉर्मल सर्वे केला होता. त्या ठिकाणी आम्हाला असं दिसून आलं की सोलापूरमध्ये एक 50 ते 60% लोक असे आहेत जे 8 ते 12 हजार रेंज च्या पगारीच्या रेंजमध्ये काम करतात. त्या लोकांनाही प्लॉट घेण्याची इच्छा असते, पण 2.5 लाख, 5 लाख रक्कम त्यांना एक रक्कम पॉसिबल नाही. ज्या कुणाकुणाला पॉसिबल आहे, कुणाकुणाला पॉसिबल नाही, तर त्या लोकांनी स्वतःच्या हक्काचं एक प्लॉट घेता यावं, त्याच्यासाठी आम्ही जे आमचे प्लॉट्स आहेत ते 3 वर्षाच्या सुलभ हप्त्यावर देतो.
भूमी अभिलेखांनी त्या प्लॉटची आखणी अशी केली आहे की टोटल 500 स्क्वेअर फूटपासून 5000 स्क्वेअर फूटपर्यंत प्लॉट अवेलेबल आहेत. आता फक्त प्लॉट न देता मी तिथे इंटरनल डेव्हलपमेंट्स काय काय देतोय, कलेक्टर NA करून देतोय. कलेक्टर NA म्हटल्यानंतर गुंठेवारी पद्धतीत वगैरे जे काही ऑनलाईन नोंद न होता जे प्लॉटची फसवणूक होते, एकच प्लॉट चार चार लोकांना विकायचे, जे लोक धाडस करतात, ते इथं होणार नाही. कलेक्टर NA केल्यामुळे तुमच्या नावाचं स्वतंत्र सातबारा उतारा तुम्हाला मिळतो, रजिस्टर्ड खरेदी होते. आता प्लॉट फक्त प्लॉट न देता कलेक्टर NA करून TP approved layout असून सगळ्या इंटरनल डेव्हलपमेंट्स करून देतोय. जसं की पूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड आहे, गेट मारून देतोय, प्रत्येक प्लॉट समोर म्हणजे झाडं लावून देतोय. 45 एकरमध्ये आता टोटल मोठा पण प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये हा वसाहत वसत असताना तिथे इंटरनल डेव्हलपमेंट्स गरजेचे आहेत. गुढीपाडव्यानिमित्त प्रत्येक ग्राहकास गुढीपाडव्यापर्यंत जे प्लॉट बुक करणार आहेत त्यांना 5% डिस्काउंट दिलेला आहे. प्लॉट बघितल्यानंतर बुक करतील याची गॅरंटी आमची आहे. अशा पद्धतीने आपण डेव्हलपमेंट्स करून देतो आहे.
500 स्क्वेअर फूट ते 5000 स्क्वेअर फुटापर्यंतचे ओपन प्लॉट्स उपलब्ध असल्याचं शांतप्पा नंदर्गी यांनी सांगितलं.